हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, ही सर्वात पहिली जाहिरात. यानंतर चार जाहिराती येणार आहेत अनुदानित शाळेच्या. पहिली जाहिरात आहे शाहबाबू एज्युकेशन सोसायटी, पातूर, जिल्हा अकोला, रजिस्टर नंबर F67, शासनाकडून अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था द्वारा संचालित शाहबाबू उर्दू हायस्कूल, आलेगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला हे अनुदानित आहे. आठवी म्हणजे सहावी ते आठवीच्या गटात अनुदानित पदावर असलेली ही शाळा. सहाय्यक शिक्षक किंवा शिक्षण सेवकाचं एक पद खुला प्रवर्गासाठी BA, B.Ed, TET किंवा CTET उत्तीर्ण असायला पाहिजे. उर्दू माध्यमातून वेतन श्रेणी 3 वर्ष रुपये 16,000 रुपये मासिक वेतन मिळणार आहे. त्यानंतर मात्र नियमित वेतन श्रेणी होईल. वरीलप्रमाणे पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रांसह दिनांक 19/10/2025 रोजी रविवार सकाळी 11 वाजता शहाबाबू उर्दू हायस्कूल, आलेगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. सदर पदाच्या सेवेच्या अटी व शर्ती, वयोमर्यादा, पदनिर्मितीचे कारण, उपलब्ध कार्यभार इत्यादी बाबतची शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2012 व 10 जून 2022च्या अनुसार संपूर्ण माहिती शाळेच्या नोटीस बोर्डवर लावण्यात आलेली आहे. दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी सय्यद इसहाक राही सचिव आहे ते, शेख मुबीन मुख्याध्यापक आहे. ही जाहिरात आज 4 ऑक्टोबर 2025ला लोकमत पेपरला आलेली होती. यानंतरची दुसरी जाहिरात आहे, ही सुद्धा लोकमत आलेली आहे. ही अल्पसंख्याक दर्जा प्राप्त नॅशनल एज्युकेशन सोसायटी सिल्लोड संचालित नॅशनल उर्दू प्राथमिक शाळा, मुल्ला गल्ली, गडी परिसर, सिल्लोड, तालुका सिल्लोड येथे उर्दू माध्यमाच्या शाळेमध्ये 100% अनुदानित तत्वावर शिक्षण सेवक पदाची जागा भरणे आहे. बघा, मुलाखत दिनांक 11 ऑक्टोबर 2025, वेळ सकाळी 11 वाजता. मुलाखत ठिकाण नॅशनल उर्दू प्राथमिक शाळा, मुल्ला गल्ली, सिल्लोड. संपर्क क्रमांक दिलेला आहे 7249151195. 100% अनुदानित. शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed, Urdu माध्यम, शिक्षण सेवकाचं एक पद, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET किंवा CTET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, नॅशनल एज्युकेशन सोसायटी, सिल्लोड. ओके, 4 ऑक्टोबर 2025ला ही जाहिरात आलेली आहे. तिसरी जाहिरात आहे महत्त्वाची, हे बघा, हे आहे National Military School and Junior College of Science, Maharashtra Institute of Rural Development, अकोलाद्वारा संचालित. यांना पाहिजेत मानधन तत्वावर खालील पदे भरायचे आहे. सहाय्यक शिक्षक गणिताचे एक पद, BSc किंवा MSc गणित, B.Ed पाहिजे. योग्यतेनुसार मानधन मिळाले जाईल. शेरा अनुभवी तसेच चित्रकला व संगीत विषयाचे ज्ञान असणारे उमेदवारास प्राधान्य.
दुसरं पद आहे सहाय्यक शिक्षकाचं, मराठी व सामाजिक शास्त्रासाठी एक पद, BA किंवा MA B.Ed योग्यतेनुसार. तिसरं ग्रंथपालाचं एक पद आहे, बी लिब किंवा एम लिब पाहिजे, ते योग्यतेनुसार पाहिजे. चौथं शारीरिक शिक्षण किंवा शिक्षण निर्देशक, JCO NCO एक पद, सैन्यातील सेवानिवृत्त JCO किंवा NCO पाहिजे. वयोमर्यादा 40 ते 50च्या दरम्यान. वरील पदास अनुसरून पात्रताधारक उमेदवारांनी हस्तलिखित अर्ज व दोन पासपोर्ट फोटो आणि आवश्यक कागदपत्रांसह मुलाखतीस हजर राहावे. मुलाखत दिनांक 11 ऑक्टोबर शनिवारला, वेळ सकाळ 11 ते 2. मुलाखतीचे ठिकाण किंवा स्थळ National Military School and Junior College of Science, Gaigaon, taluka Balapur, जिल्हा अकोला. संपर्क क्रमांक दिला प्राचार्याचा 91314188, 91317188. ओके, अशा.